हॅलो, नमस्कार. Marathi vlogger Sayaliमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा वार आहे शुक्रवार. आता ना दुपारचे 12 वाजायला आलेले आहेत, 12 सव्वा बारा झालेत. आणि आज ना मी कोहाळ्याच्या पोळ्या करणार आहे. खूप छान होतात, टेस्टी होतात अगदी. आणि त्या कशा करायच्या त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्ता बघा तुम्हाला दाखवते. काल मार्केटमध्ये म्हणजे गेले होते ना भाजी आणायला, तर मला हा छान असा बघा कोहळा मिळाला होता 50 रुपयाला. तर आता मग म्हटलं त्याचं आता कसं कोहळा कसा थंडावा पण देतो ना आपल्या शरीराला, आणि कोहळ्याचा पेठा बघा येतो, पण त्याच्यामध्ये थोडीशी साखर जास्तच असते. त्याच्यामुळे म्हटलं आज ना मी पोळ्या करते आणि त्याच्यासोबत ना मटर पनीरची भाजी करणार आहे. तर आता चला आपण आता हा कट करून ना किसून वगैरे घेऊया. तर आता इथे बघा हा कोहळा आहे, स्वच्छ धुवून घेतला पाण्याने मी. आणि कोहळा कसा मार्केटमध्ये ना तुम्हाला भाजी म्हणजे आपण जिथे विकत घेतो ना तिथे भाजी मार्केटमध्ये वगैरे मिळतो कोहळा. तर तो मी आणलेला आहे काल, म्हणजे भाजीला गेलेली ना तेव्हा घेऊन आले. तर 50 रुपयाचा हा कोहळा आहे आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर ना तो असं कट करायचा, त्याचे दोन भाग करून परत असे छोटे छोटे परत भाग करून आहे ना ते किसून घ्यायचेत आपल्याला. तर किसताना काय होतं, त्याच्या बिया आहेत ना ते आपल्याला बाजूला काढता येतात नंतर किसून झाल्याच्यानंतर. तर आधी पहिल्यांदा मी आता हे तुम्हाला एक किसून दाखवते, एक म्हणजे हे आहे तो. तर त्यानंतर बाकीचा आहे तर मला हे मदत करून देणार आहेत, म्हणजे किसून देणार आहेत. तर आता हे बघा तुम्हाला दाखवते, असे छोटे छोटे पीस करायचे म्हणजे कसं पटकन आपल्याला किसता येतो तो. तर हे बघा आता तुम्हाला एक मी आधी किसून दाखवते, त्यानंतर बाकीचं मी त्यांच्याकडे देणार आहे आणि तोपर्यंत मग मी भाजीला फोडणी वगैरे देईन. कारण आता कसं लेट झालं, मी खाली गेले होते थोडीशी मार्केटमध्ये, त्याच्यामुळे लेट झालं. तर ते काम त्यांच्याकडे दिले आणि लगेचच आता इथे मी फोडणीची तयारी करते भाजीच्या. मटर पनीरची भाजी करते, तर इथे कुकरमध्येच करणार आहे ती. आणि हे बघा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये एक कांदा आणि एक टोमॅटो घालायचा. आणि ही भाजी मी मटर जी कुकरला का करते माहिती आहे, आता सध्या कसं मार्केटमध्ये ना थोडेसे मटार आहेत ते जून असतात, तर त्याच्यामुळे कुकरला लावले ना की चांगले ते शिजतात. तर हे बघा कांदा चांगला अगदी परतून घ्यायचा तेलात आणि नंतर टोमॅटो टाकायचा. आणि हे बघा हे मसाला आणण्यासाठी मी आता मार्केटमध्ये गेले होते. हा रेडीमेड मसाला तयार भेटतो आपल्याला अगदी, म्हणजे कधी आपल्याला झटपट कुठली भाजी करायची असेल आणि वाटण करायला वेळ नसेल ना, तर हा आपल्याला म्हणजे उपयोगी पडतो, म्हणून मी खाली गेलेली. तर आता बघा कांदा टॅमॅटो चांगला शिजवून घ्यायचा, त्यानंतर मीठ, हळद, तिखट, धणे जिरे पावडर घालायची आणि गरम मसाला घालायचा. आणि आपल्याला हे जे वाटण आता मी आणलं आहे ना तुम्हाला दाखवते मी. आणि हे बघा हे कांदा लसूण मी तिखट घातलेलं आहे. आणि आपल्याला जे वाटण आहे ना हे बघा तयार वाटण, तर ते घालायचं आहे, एक पॅकेट इथं घालायचं आहे. हे बघा जसं म्हणजे आपण घरी करतो ना कांदा खोबऱ्याचं, सेम त्या पद्धतीनेच आहे.
आणि छान लागतं. आणि झटपट कधी वेळ नसेल तेव्हा ही एक दोन म्हणजे अशी पॅकेट आणून ठेवायची घरी आणि आपल्याला उपयोगी पडतात. आणि हे मटार बघा इथे थोडेसे असे कडकच आहेत ते. तर आता हे मसाला मी चांगला तेलावरती परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्याच्या नंतर आहे ना आपण यामध्ये मटर घालूया. तर आता बघा पाणी घालून मी चांगलं मिक्स करून घेतलं. हे बघा. आणि ह्या वाटण मसाल्यामध्ये ना चिकन पण छान होतं. मी एकदा केलं होतं ट्राय मी. तर आता बघा हे मटार आहेत ना ते घालूया यामध्ये. हे बघा. तर आता चांगली मिक्स करून घ्यायची ही भाजी. हे मटार आहेत ते मसाल्यामध्ये ना चांगले मिक्स करून घ्यायचं. हे बघा. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही, कारण आपल्याला कसं कुकरलाही लावतोय, झटपट होतात वाफेवरतीच, म्हणजे जास्त करून ह्या भाज्या शिजतात कुकरमध्ये. तर पाणी काय मी जास्त घातलं नाही यामध्ये. आता आपला कुकर होतो ना, कुकरला 3 शिट्ट्या होतात तोपर्यंत हे बघा हा कोहळा मला ह्यांनी किसून दिला आहे. तर तो आता ना आपण थोडासा 4-5 मिनटं गॅसवरती शिजवून घेऊया. तर हे बघा कढई गरम करून घेतली आणि आता त्यामध्ये आपण हा कोहळा घालून शिजवून घेऊया 4-5 मिनटं. जास्त नाही शिजवायचं आपल्याला, फक्त 4-5 मिनटं शिजवायचं आहे. तर आता मी गॅस स्लो केलेला आहे आणि कढईमध्ये काढून घेतला आहे. थोडासा असा हलवून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये. मीठ आपल्याला जेवढं आपण यामध्ये पीठ भिजवणार आहे ना त्या अंदाजानेच आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तर मी तो किस आहे तो शिजवून घेतला 4 ते 5 मिनटं. त्यानंतर आता परातीमध्ये काढून घेते, पीठ मळायचं आहे म्हणून. तर आता इथे बघा परातीमध्ये थोडासा असा पसरवून ठेवते, म्हणजे कसं थंड होईल ना म्हणून. तर आता बघा हा थंड होते तोपर्यंत भाजी पण आपली तयार झाली. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या होत्या. तर मी तो आता कुकर पण उघडणार आहे. तर त्याआधी पनीर कट करून घेतलं मी. पनीर अगोदर घातलं असतं तर मग ते पूर्ण म्हणजे त्यामध्ये विरघळलं असतं भाजीमध्ये. तर आता इथे बघा भाजी आपली छान तयार झाली. इथे तुम्ही बघू शकता. हे बघा मटार पण छान शिजलेत. तर आता मी यामध्ये ना हे कट केलेलं पनीर घालणार आहे आणि एक उकळी काढणार आहे फक्त. तर आता बघा हे पनीर आहे पाव किलो, म्हणजे 200 ग्राम आहे. तर ते आता मी या भाजीमध्ये घातलेलं आहे, मिक्स करून घेते. आणि असं म्हणजे मनात नव्हतं माझ्या की भाजी ही करायची आहे किंवा पोळ्या करायच्या आहेत, अर्जंट असंच मी ठरवलं, त्याच्यामुळे मग मी ही झटपट आता तयार भाजी करते. तर हे बघा भाजीला छान उकळी पण आलेली आणि आपली आता भाजी तयार झाली. तर आपली भाजी झाली. आता मी हे पोळ्यांचं पीठ आहे ना तर ते भिजवून घेते. तर इथं हे किस आहे तो पण थंड झाला आहे, त्यामध्ये थोडासा गूळ घालते, म्हणजे कसं या पोळ्या छान लागतात गोडसर अशा. तर आता बघा हे गूळ घेतला यामध्ये थोडासा मी.
आणि आता आपण तो मिक्स करून घ्यायचा आधी हाताने. तुम्हाला हवं तर तुम्ही म्हणजे आपण शिजवतो ना किस तेव्हा गूळ घातला तरी चालेल, म्हणजे विरघळतो तो. आता आपल्याला यामध्ये जेवढं पीठ मावेल ना तेवढंच घालायचं आहे, कारण या जे म्हणजे पाणी सुटले ना किसला तेवढ्या त्याच्यामध्येच आपल्याला ही पिठाचा गोळा भिजवायचा आहे. तर आता बघा मला जेवढं पीठ पाहिजे होतं ना यामध्ये म्हणजे अंदाजाने घेतलं आहे मी, जेवढं भिजेल एवढं, तर ते आता घेतलं आहे चाळणीने चाळून. आता ते मिक्स करून छान असा घट्ट गोळा मी मळून घेतला. हा बघा आता पीठ आपलं मळून झालेलं आहे, गोळा तयार झाला आहे. आता ह्याच्या मी पटकन पोळ्या करायला घेते. तर बघा एका साईडला आता दाखवते मी तुम्हाला, अर्ध्या पोळ्या केलेल्या आहेत मी. तर इथे तुम्हाला दाखवते, लिंबा एवढा ना पिठाचा गोळा घ्यायचा आणि रुमाल घ्यायचा, खाली रुमालाला थोडंसं ओलं करायचं, त्यावरती असं हा थापून घ्यायचा. हे बघा, आणि नंतर आपल्याला झटापट अशा पटकन ह्या पोळ्या होतात. तर हे बघा छान फुगतात. हे बघा तुम्हाला दाखवते मी, हे बघा किती छान फुगतायत त्या आणि चवीला ना खूप छान झाल्या होत्या पोळ्या.
तर आता बघा पोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता आम्ही जेवून घेतो, कारण वाजलेले आहेत 1:45. हे सगळं करेपर्यंत वेळ झाला आहे. तर आता पटापट जेवून घेते, कारण ह्यांना पण नाईटला जायचं आहे ना म्हणून. तर आता बघा जेवून वगैरे झालेलं आहे आणि फक्त असंच साधा ओटा पुसून घेतला आहे मी आता, कारण पाणी नाही आहे, पाणी गेलं आहे, त्याच्यामुळे ही भांडी तशीच ठेवून दिलीत मी बेसिंगमध्ये, नंतर घासेन. आणि आज कपडे पण धुवायचे राहिलेत. या पोळ्यांच्या म्हणजे गोंधळामुळे काय झालं, कपडे पण मशीनला लावायचे राहून गेले, त्याच्यामुळे आता नंतर लावते. आणि शुक्रवारचं कसं इकडं पाणी जातं, त्याच्यामुळे आता दोन्ही साईडचं म्हणजे बाथरूमचं पण पाणी गेलं आहे आणि इकडे किचनचं पण, त्याच्यामुळे मग नंतर सगळी कामं करते. आता वाजलेले आहेत 2:30 2:45 झालेत जेवपर्यंत. तर आता नंतर भेटूया, तोपर्यंत थोडासा आराम करते आणि नंतर मग बाकीची कामं आहेत ना ती करायची आहेत, ती पण तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे बाहेरची जी गॅलरी आहे ना ती मला क्लीन करायची आहे, तर ती तुम्हाला दाखवते. आणि यांना नाईटला पण जायचं आहे, तर चला आपण आता नंतर भेटूया.
तर आता इथे बघा 5 वाजता संध्याकाळी पाणी आलेलं आहे. तर पहिल्यांदा आधी मी चहा पण ठेवायची आहे, पण आधी म्हटलं पाणी आले तेव्हा भांडी सगळी घासून घेते. थोडीशीच होती भांडी, जास्त नव्हती, पण ती घासून घेते. अजून बाथरूमचं पाणी आलेलं नाही आहे, मग ते पाणी आलं की मग मी मशीन वगैरे लावेन. आता बघा चहा वगैरे सगळं झालं आणि आता दीप रनिंगला जाणार आहे आणि हे नाईटला, मग ते गेलेत ना की ही गॅलरी आहे ती जरा साफ करून घेणार आहे. साफ करून म्हणजे काय आहे ना, थोडासा पसारा जो पडला आहे ना तिकडे ते शूज वगैरे आहेत, शूजचे बॉक्स वगैरे आहेत, ते म्हटलं क्लीन करून ठेवीन जरा व्यवस्थित. आणि संध्याकाळचं वातावरण तुम्ही इथे बघू शकता, खूप छान असं वाटतं. हे बघा, तर आता इथे तयार झाला आहे दीप. दीप पण आता रनिंगला जातो आहे.
त्यानंतर हे पण गेले ऑफिसला निघून आणि मग मी लगेचच साफसफाई करायला घेतली, कारण संध्याकाळ होत आलेली होती. तर इथे तुम्ही बघू शकता झटपट अशी साफसफाई करून घेते. जास्त काय नाही, हे शूज वगैरे बाहेर पडलेले आहेत ना, आता गावाला गेलो होतो आम्ही त्याच्यामुळे सगळं ते, तर ते म्हटलं सगळं बॉक्समध्ये वगैरे भरून ठेवते आणि जरा झाडून घेते तिथली जागा. तर इथे तुम्ही बघू शकता आता हे पटकन असं साफसफाई करून घेते आणि तोपर्यंत बघते बाथरूममधलं पाणी येतं का, मग नंतर आलं की मग मशीन वगैरे लावून घेईन. तर आता इथे तुम्ही बघू शकता साफसफाई करून घेते. आणि कसं आपल्याला जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा अशी मधली मधली कामं करून घेतली ना तर एकदम आपल्याला कधी म्हणजे असं कठीण जात नाही साफसफाई करायला. मग जेव्हा आपल्याला डीप क्लिनिंग कधी करायची असते तेव्हा आपण मग ती करतोच, म्हणजे सण जेव्हा येतात तेव्हा. तर आता हे अशी मी थोडीशी आपली साफसफाई करून घेते. त्यानंतर.
तर आता बघा सगळं झाडून घेतलं बाहेरून वगैरे आणि खिडकीतलं पण थोडंसं साफ करून घेतलं. आणि आता वाजलेले आहेत 6:30. तर आता दिवाबत्ती करते आणि अजून बाथरूममधलं पाणी आलं नाही आहे अजून, तर ते आल्यानंतर मशीन वगैरे लावून घेते. तर आता हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते मी. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.